स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
स्वरतरंग अकॅडमीच्या वतीनं घेण्यात आलेल्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त भव्य गायन स्पर्धेचा निकाल लागला. गेली 7 वर्ष तबला, हार्मोनियम, गायन आणि कराओकेचं प्रशिक्षण भोनेमाळमध्ये स्वरतरंग संगीत अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दिलं जातं. 72 विद्यार्थी याचा लाभ घेत असून गांधर्व महाविद्यालयाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या परीक्षांमध्ये सलग 6 वर्ष 100% निकाल देणारी ही संस्था आहे. या संस्थेचा सातवा वर्धापन दिन यानिमित्त या स्पर्धेचं आयोजन जगदंबा सत्संग भवन इथं करण्यात आलं होतं. त्याला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला. 101 स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. अतिशय उत्तम आणि नेटकं नियोजन स्वरतरंग संगीत अकॅडमीच्या कलाकारांनी आणि संस्थापक अध्यक्ष कोरे सर यांनी केलं होतं. कलाकारांना चहा नाश्ता व्यवस्था केल्यामुळं सर्वच कलाकार समाधानी होते. या स्पर्धेत इचलकरंजी, कोल्हापूर, सांगली, मिरज, कराड, सातारा, मुंबई, कागल, निपाणी, कारदगा येथून स्पर्धक आले होते. उत्तम साऊंड सिस्टीम, बैठक व्यवस्था, लाईट इफेक्ट्स आणि कलाकारांची सेवा या भावनेतून हा कार्यक्रम दर्जेदार कलाकार आणि रसिक यांना मंत्रमुग्ध करणारा ठरला. असेच कार्यक्रम वरचेवर व्हावेत असं रसिकांच्या वतीनं विनंती करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचे युवा अध्यक्ष आशिष खंडेलवाल, अमृतमामा भोसले, श्रीनिवास पाटील, सचिन माने, शुभांगी कोरे, भक्ती माळी आणि स्वरतरंगचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रम अतिशय दर्जेदार पार पडला. परीक्षक म्हणून श्वेता जाधव आणि पवन कुलकर्णी यांनी काम पाहिलं. स्वरतरंग संगीत अकॅडमीच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त घेण्यात आलेल्या कराओके स्टार 2025 गायन स्पर्धेचा निकाल. यामध्ये लहान गट प्रथम क्रमांक अपूर्वा जावळे, इचलकरंजी, द्वितीय क्रमांक आयुषी माळी, कासेगाव, तृतीय क्रमांक दीक्षा पाटील, जांभळी. मोठा गट प्रथम क्रमांक सपना कोरवी, गडहिंग्लज, द्वितीय क्रमांक अतुल कांबळे, नरसिंहवाडी, तृतीय क्रमांक केतकी पाटील, चंदूर. उत्तेजनार्थ किशोर खोत आणि कोमल घाटगे, इचलकरंजी.